येते आता मळ्यात आलं वाटतं.
आलं काय करूया जुळणी.
आलं आलं.
जुळणी करूया सगळं खरं, पण आम्ही आहे शेतकरी, आमच्याकडे नाही बाबा पैसे.
तात्या घालतो म्हणते रे.
हो तात्या.
आता घालतो का
मी एक घालतो की एक अंगी घालतो की बाकी
मग दारू तू सांग
सांगतो.
तात्या,
बरं आहे मग.
अरे काय तुझं बिटार आहे लगा?
अहो या की जरा काम आहे अर्जंट.
आता तर बसलोय
लगा काय ह्याला काय
अहो महत्वाचं काम आहे जरा.
लगा, आमची पार पार्टी जुळणी चालू आहे आमची.
ते आलं
महत्वाचं
काय लागा
बघ, ते आलं बघ, पैसे मागते बघ.
काम आहे, लगेच जावा की.
अरे काय थांब की लगा, बु- आता तर बसलोय.
अहो लय महत्वाचं काम आहे, अर्जंट काम आहे.
अरे कशा तुझं नेहमीच असते ना काय
शंभर रुपये बुरदुंड आहेच बघा.
आता आता तुमचे
तुला आता शंभराची बुरदंड आहे.
आय- अहो मी आता कडे कसं आहे तुमच्या आता बैठक बसले मग लांब नाही या इकडे,
लगा काय माहिती लगा.
हे कसं आहे
झालं की जावा.
इथे येऊन बोल, काय बोलायचं?
कसं आहे तुला?
नाही नाही इकडे या, या.
अरे या असं आहे बघ.
आलं असलं काय तुझं काम आहे ना?
काम आहे, काम आहे जरा.
इथे येऊन बोल.
नाही नाही माणसात नाही बोलायचं.
बरं ते आपा येतो जाऊन उगाच याच्या मला कसं बघू काय म्हणते, काय म्हणते तर बघू.
तर पैसेच मागते मी, दुसरं काय सांगतो तुला? पैसे दुसरं काय मागत नाही ते. हा, जा बघून ये.
जा जा बघून या जा. आता ह्यांना बुरदंड चालणार.
काय रे?
हा, एक शंभर रुपये द्या की.
कशाला दहा रुपयाला?
दहा रुपये नाही, आज- आजोबाला घेऊन जायचं दवाखान्यात, जाऊ अर्जंट.
मग अरे कशाचा आजोबा घेऊन तू असं लय वेळा बोललाय मला.
नाही नाही खरंच दवाखान्यात चाललोय.
कुठलं कुठलं दवाखान्यात घेऊन तुझं माहिती आहे मला काय आहे ते सारखं.
हाती हातीचं जायचं आहे हो. नाही नाही दे लागते शंभर रुपये.
मा मागच्या वेळेला बी तसंच करून गेला शंभर रुपये घेऊन.
नाही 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 बरं बरं नाही दे लागते हो.
ही आजारी पडले, ती आजारी पडले.
एवढे एवढे बार द्या, एवढे बार विश्वास ठेवा.
नाही आज नाही अजिबात चालत नाही.
अहो नाही ठेवा तर एवढ्या बार ठेवा.
अरे पण माझ्याकडे नाही तर मी कुठलं देऊ तुला?
नाही नाही नाही
माझ्याकडे नाहीत पैसे.
एवढ्या बार ठेवा, विश्वास ठेवा.
अहो नाही हो, माझ्याकडे नाहीत म्हटलं कळतं का? हा कशाच अवघड झालं तुम्ही. प्रत्येक वेळा काय तर नवीनच कारण असतं तुझं, काय तर सांग.
नाही नाही एवढ्या बार एवढ्या बार आहे नड.
माझ्याकडे रुपये नाही आता, कुठलं देऊ तुला सांग.
आईला
बघ आता कुठलं देऊ.
मागत होत ना पैसे, मागत होत ना, मग आम्ही सांगत होतो ऐकायचं नाही, जाऊ नको माणसात उठून.
मग काय ना पैसेच मागतोय काय.
जा नको म्हटलं.
बरं त्याला माणसात मागायला काय अडचण आहे?
ए ना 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 हो.
लाजते रे.
हा आता आला बा नानाकडे आला बा.
काय रे आता हे नानाकडा
हे आपली आज पार्टी होते का नाही? कसलं चालू आहे
काय असेल ते इथे येऊन बोल की रे.
नाही इकडे यावं तकडं महत्वाचं काम आहे हो.
काय लागाय याला लागाय काय लागाय याला लय गाणं लागाय.
ए जा बाबा, पैसे मिटवला पहिल्यांदा पडदिस तर.
लगा आपलं होतं का नाही? मग मेळ लागतो का नाही आपला? काय कळलं?
काय रे
ते आपलं त्या साखर संपले पाहुणा आले.
कापा दारू प्यायचे काय नाही म्हणते, हात तुझं कापायला लागले ते लागाय.
दारू नाही पिली. नाही नाही अजून नाही, थोडं नॉर्मल कापते.
हा तुझा हात कापतीत नाव दिसते, मग त्याच्यावरून आम्ही ओळखतो रे.
थोडं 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 कापते तो. हो नाही नाही दे लागते दे लागते.
तू शंभर टक्के तर तुला दारू प्यायचे बघ बेटा.
नाही नाही खरंच नाही, साखर पावडर साखर पावडर त्याला संपले हो.
नाही नाही हा माझ्याकडे तर आता काय नाही बा.
आता पाहुणा आले तर पाय
असं करत त्या ह्याच्याकडे जा, मी ऑनलाईन मारतो पैसे.
ऑनलाईन नका.
नाही मारतो जा.
नाही ऑनलाईन नका हो.
नाही अरे जा तू, मारतो मी.
हा कोणाकडे जाऊया?
हा तू कोणाकडे बी जातीत ना मला नंबर सांग.
मी मी आता हातीतला बी चाललो होतो, काम आहे माझं दुसरे एक.
मग तिथे जा, मी तुला पैसे मारतो.
त्यात कोणाला मारणार?
मारतो, फक्त नंबर सांग मला, मी ऑनलाईन मारतो तुला.
हा द्या शंभर रुपये द्या घ्या हो.
नाही नाही तुला नाही, तिथं ऑन तिथं जा, मी ऑनलाईन मारतो तुला पैसे.
नाही नाही द्या द्या द्या. नाही नाही एवढ्या बरं नड काढा.
नाही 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 अजिबात नाही नाही तिथं जाऊन मला नंबर सांग, मी मारतो ऑनलाईन.
काय राहू द्या की असं असते वे.
अरे मला माहिती होतं, मला तेच म्हणत होतं पैसे दे पैसे दे. अरे याला कुठलं पैसे द्यायचे सारखं?
हां मग काय
हा
कोणाला मागावं रे?
अवघड जायला
कमी झालं आता येतोय माझ्या.
अय आप्पा, अय आप्पा,
आहे का? आलंच बघ.
ए जा बाबा, माझ मला नाहीत पैसे इथं ना. बरं आलाय तो. तुला काय असेल तर इथे येऊन बोल, इथे येऊन बोल, मी नाही येत बाबा.
या घ्या घ्या, या या इकडे या रे घ्या. नाही नाही, या घ्या.
अ बघ, तू माझ्या डोक्यात दगड जरी घातला तर मी तिकडे येत नाही.
अहो या घ्या.
नाही नाही नाही.
बरं आलो.
हां
काय उद्या कामाला हे डाळिंबात येऊन फिरतो की शंभर रुपये द्या की.
बाबा, त्याचं पाय दाब, त्याच्याकडे पैसे, माझ्याकडे पैसे नाही. नाही बाबा, मला नको नको.
नाही नाही, काय बी करा पण आहे ते काय मिळून शंभर द्या, लई राहू दे मला.
पैसे कशाला पाहिजे तुला मला?
मला ग- काम आहे हो अर्जंट.
काय काय काम आ, एवढं अर्जंट काय काम आहे सांगा?
मला ते साखर द्यायला संपली ते आणायला.
सोन्याचं दात करण्यासारखं करू तर.
होय.
अरे चहा प्यायला कॅन्सल करायचा.
अय तात्या द्या बरं का.
अरे तू
आणि तू चहा गावापासून प्यायला? थांबा थांबा, पण तू चहा गावापासून प्यायला?
अहो पाहुणा आले तो.
पण आता मी ह्या
कुठला पाहुणा आहे? नाव सांग, मी फोन लावतो त्याला. हा, फोन नंबर दे रे, फोन दे.
अरे आपे मी ह्याला म्हटलं की ऑनलाईन पैसे मारतो, जातो ते दुकानात जा म्हटलं, मी ऑनलाईन पैसे मारतो.
हां.
अय तात्या, तात्या ते काय ते काय ॲडजस्ट कराय.
अरे बिटवा, काय माहितीये का? अरे काय तो दारूच प्यायची असेल, दुसरं काय करायचं आहे?
मग बरं मी उद्या काय तुमच्यात बाग देतोय कामाला, हे कशाला तर खाता.
अरे बागेत काम करी, काम केलं घरी पैसे देतो मी तो काय असेल ते.
हा
चल मी घरी देतो देतो पाहुण्या पैसे. तुला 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 साखर पावडर आहे का नाही त्या ज्या ज्या अमोल गाडीच्या दुकानात जा, ते मी प- पैसे मारतो तिथं जा.
पाव पाहुणा आणायचा साखर पावडर. नाही नाही, लय लय लागतं.
अरे तुला पे पाहिजेच म्हणून सांग की. बरं लागला पाय दाबायला आणि अंग हालायला लागलंय तुझं.
नाही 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 नाही, अंग हलायच लागलं.
ते क- हात कापते ह्याच्यावरूनच कळते मला याला प्यायलाच पैसे पाहिजे.
मग असं करा आता, तिघा तिघा नाईन्टी तर दोन्ही करा.
हा
हा, आता कसा लाईनवर आला.
हा
आ, मग असं आधी सांगितलं तर विषय मिटत होता ना.
लागला तो कापा लागलो.
कापाय लागले बघ कसं.
आयला लागला द्या लागते लागा ए.
तिघा नाईन्टी नाईन्टी दोन्ही करा.
लागा लय हाला लागली लागा.
वीस वीस वीस
जाऊ दे तिकडे दारुडे बरं तुम्हाला का वेळ लागली का नो?
ए आप्या, ए आप्या, आप्या.
वीस वीस रुपये करा हो. वीस वीस करायला लागतात.
जय.
नाही तुम्हाला सांगू लय व्हायबल व्हायला लागले, व्हायबल व्हायला लागले हो.
हा, काय होतंय?
असं हे सारखं का नाही अंग हलतंय, काय खा जीव वाटेना, खा वाटेना, काय नाही.
हा, मग जरा कमी प्यायचे आधी रे.
अरे ते रात्री पाहुण्याकडे गेलं तर बोकाड होतं म्हणून ते अरे कचकाडून पिऊन तिथं.
हा,
जेवलो बी नाही, काय नाही.
पेल्याशिवाय काय खाऊच वाटत नाही.
रा रात्री कडू एवढी पेते ती, बोकड खायला गेला एवढी पेते ती.
हा लय लय झाली रात्री जेवलो नाही.
हा?
उपाशी सकाळ सकाळ जेवलो नाही, त्यामुळे लयच कसतर व्हायला लागले आता.
मग आता दारू पे
अ परत जर आला इकडं आमच्याकडं
सकाळपासून
हा
खाड दिवशी वाजवून बघ तुला.
बरं असू द्या, पण द्या ते का द्या मग नाईन्टी पुरते दोन्ही करा.
हा.
मग आता कुठं छब्या दुकानात जातो का?
अच्छा बे जातो की.
हा,
हां द्या द्या साठ रुपये द्या ते काय.
छब्या बोले छू,
हां द्या द्या द्या.
छब्या बोले छू.
छबे बोले छो.
छू.
हा,
हां बरं द्या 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 द्या.
बर.
काय आपल्याला.
लय हालतोय लय लय हाला लागले.
काय करावं काय करावं देव मरे बिरे त्याच्या आईला एकुलते एक आहे.
ते यायला काय आपलं शेवटी आपलं जो-
नाही व्हाय बोलते हो.
हा,
जोडीदारच आहे रे. जोडीदार असल्यामुळे द्यावं लागते.
आता मी आपण दारू पार्टी करताना पैसे नाहीत म्हणलो, पण आता देतो. आता काय करायचं आहे?
थांब थांब जरा, थांब जरा, देऊ नको.
जाऊ दे.
तू न- नेमका खरंच पिणार आहे का?
मग आता काय कशाला मागाय आलोय उगा तुम्हाला.
ए त्याला ऑनलाईन मारते ह्याला.
एक ऑनलाईन नाही हो, ऑनलाईन कसं होते माहिती आता ऑनलाईन किती
त्या आम आमल्याकडे आहे.
ना ना मार अकाउंटवर
मारणार मी?
हा.
अकाउंटवर मारते त्याच्या. ह्याला रोख पैसे देऊ नका.
मारताना.
ए रो मग
आमले आमले अकाउंटला मारू.
मग तिथं
आमलेत नाही दारू.
छब्या छू कड मार गे, छब्या बोले छू.
हा छबे चुकड मारा,
हा
हा हा, छब्या छू
छबे चुकड.
बरोबर.
कड मार.
हा असं करा, राहू द्या.
हं.
ए साठ रुपये द्या तिघात, माझ मी जाऊन गावात घेतो.
बर.
अजून काय करतो?
अजून काय करतो?
काय छाप घ्यायचं
आणि ते काय अर्ध गायच्या बी ते आणि ते मग हे घेतो.
चकण्याला मग
चकण्याला नाही, वीसा विसा तीन गलास मारतो म्हणजे लेवल लागते माझी.
विसा विसा तीन गालास परत झोपशील तिथंच विसा विसा तीन गालास मार.
हा. नाही नाही एक पा अर्ध एक पार्सल आणतोय घरला जेवाय टायमाला.
हा.
आ तुझं काय चार दिवसाची जुळणी करतो का काय?
आयुष्य चार दिवस हे लागला, चार दिवस जोडणी काय?
आ, आता पन्नास का सुद्धा माहिती आहे का, एकदा नाईन्टी पेण्यापेक्षा वीसा वीसा तीनदा पितो.
मला तर वाटतं याला जरा लाता घालावं ओढून, लाता लाता घालाव द्या, पण ते हलायला तर मरणाऱ्याला मेलेल्याला मारायचं कसं?
अरे मरल ते, मरल ते आहे ते आपल्यावर गेलं आहे अरे.
नाही नाही, असू दे.
बरं मार मार मार, छब्या छूच्या
काय मारायचं?
आता दु- दुसऱ्याकडे काय केलं नाही, जोडदार आहेत म्हणून आलोय.
अकाउंटवर मार. ए छब्या छब्या बोले छू मार त्याच्या अकाउंटवर, जाऊ दे, घेऊ दे,
मारू का?
मार मार मार.
मार साठ साठ मार त्याच्या अकाउंटवर, चल विषय संपून टाका, चल.
अय मा किती?
मा- मा- वीस रुपये मारतोय मी, वीस रुपये.
वीस रुपये मारतोय.
लगा वीस रुपये नाही रे, वीस वीसच नाही काय होत.
ए साठ मार गेला का, झाला विषय संपत आलाय ना, वेळ झालाय.
बर, ठीक आहे.
छब्या छब्या छूच्या अकाउंटवर मार साठ रुपये.
नाही नाही.
पाय कशाला दाबायला लागलाय?
अय बरं तात्या देते ना.
ते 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 ते.
हा.